नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा हा जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये आपण कृतीदेव झिरो पंचावन्न जो काही जिल्हा न्यायालय भरतीसाठी जो काही font वापरला जातो त्या font चे आपण आज मिडल रोचे, त्यानंतर टॉप रो आणि बॉटम रोचे आपण जे काही सगळे अक्षरं आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृतीदेव झिरो पंचावन्नचे जो काही लेसन्स असतात ते त्या लेसनचे मी तुमच्यासाठी दोन व्हिडिओ बनवणार आहे. आजचा हा जो पहिला जो व्हिडिओ आहे ह्या व्हिडिओमध्ये जे काही शिफ्ट न वापरता जी अक्षरं येतात ते त्याचा हा आजचा व्हिडिओ आहे. आणि उद्या जो व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल त्या व्हिडिओमध्ये आपण शिफ्ट वापरून जी काही अर्धी अक्षरं येतात ते ती आपण त्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी एका व्हिडिओमध्ये हे सगळं बनवू शकली असती, पण तो खूप मोठा व्हिडिओ होईल आणि ते तसं मला नाही करायचं आहे, म्हणून मी दोन टप्प्यामध्ये हे व्हिडिओ तुमच्यासाठी बनवणार आहे. आजचा हा जो व्हिडिओ आहे ह्या व्हिडिओमध्ये आपण ही जी काही मिडल रो आहे म्हणजेच ए पासून तर तुम्हाला ही जी स्लॅश दिसते त्या स्लॅशपर्यंत मिडल रो असणार आहे तुमची. त्यानंतर टॉप रो जी आहे ती तुमची क्यू पासून ते आपले हे जे काही ब्रॅकेट्स आहेत त्या ब्रॅकेटपर्यंत ती तुमची टॉप रो असणार आहे. आणि जी बॉटम रो जी आहे ती झेड पासून तर ह्या क्वेश्चन मार्कपर्यंत तुमची ती बॉटम रो असणार आहे. फक्त मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये काय सांगणार आहे तर शिफ्ट न वापरता म्हणजेच काय की A S small letter, okay, म्हणजे A S D F, okay, हे स्मॉल लेटर झाले. आणि आपण हा जो दिसतोय ना शिफ्ट वापरून म्हणजेच काय कॅपिटल लेटर, ओके, समजलं असेल तुम्हाला की आज आपण जे ह्या तिन्ही रो एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सिंगल सिंगल जसं मी I S एमचे दहा लेसन तुमच्यासाठी दिले होते की दहा दिवसामध्ये तुम्ही काय करू शकता, टायपिंग जी आहे मराठी ती कव्हर करू शकता, असे मी व्हिडिओ टाकले होते, ती पूर्ण सिरीज होती. पण आपल्याकडे तसा तेवढा वेळ नाही आहे, लवकरात लवकर आपल्याला लेसन कंप्लीट करून, कारण बऱ्याचशा मुलांचे I S एमवर प्रॅक्टिस झालेली आहे, कृतिदेवचे कुठला अक्षर कुठे येतो हे काहीही माहिती नाही आहे, मग डायरेक्ट ते पॅसेज कसे सुरू करू शकतात ते. आणि म्हणून हा विचार करून मी हे दोन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले की जेणेकरून मग तुम्हाला हे जे सगळे जे काही इंग्लिशची जी काही अक्षरं आहेत त्या अक्षरांच्यावर कृतिदेवचा कोणता अक्षर येतो हे तुम्हाला ह्या दोन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजून जाईल. ओके, जास्त मोठा नाही आपल्याला बनवायचे, लवकरात लवकर आपण हा व्हिडिओ काय करूया, स्टार्ट करूया. तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल बघा, मी तुमच्यासाठी सोपं व्हावं म्हणून हे अशा पद्धतीने बनवलेलं आहे. मिडल रो आहे, मिडल रो म्हणजे ही, ओके, त्यालाच आपण होम रो असं सुद्धा म्हणतो. ओके, ही काय आहे आपली होम रो, म्हणजे कुठेही जरी तुम्ही जाता ते तरी रिटर्न कुठे यायचे तुम्हाला, होम रोवर यायचे. ओके, तर मग आता आपण इथून सुरुवात करणार आहोत. तर मी त्याच्यासाठी तुम्हाला समजण्यासाठी लिहिलंय की एसवर काय येतं, डीवर काय येतं, नंतर एफवर काय येतं, जीवर काय येतो, त्यानंतर हा सिंगल इन्व्हर्टेड कॉमा आहे, त्यानंतर हा जो दिसतोय हा सेमिकॉलन आहे, हा एल आहे आणि हा के आहे. ओके, मग मी पुन्हा सांगेल तुम्हाला, एसवर काय येतो तर मात्रा येतो. ओके, डीवर काय येतो तर क, एफवर काय येतो विलांटी, जीवर ह येतो, नंतर हा जो सिंगल इन्व्हर्टेड कॉमा आहे त्याच्यावर अर्धा श येतो, जो आपला सेमिकोलन आहे त्यावर य येतो, एल जो आहे त्यावर स येतो आणि के वर जो आहे त्यावर काना येतो. ओके, तर हे मी तुम्हाला करून दाखवते. एंटर केलं, मी खाली आले. हे बघा, बोटं अशी ठेवायची, एस डी एफ आणि जी. ओके, त्यानंतर इथून हा semicolon, semi sorry single inverted comma, semicolon नाही, my mistake, single inverted comma, मग सेमिकॉलन एल के. ओके, आणि उजव्या हाताच्या अंगठ्याने स्पेस द्या किंवा डाव्या हाताच्या अंगठ्याने स्पेस द्या, काही फरक पडत नाहीये. फक्त तुम्ही ज्याने कम्फर्टेबल असाल ते. आता समजा आपण जर राईट हँडेड जर असेल तर आपण ऑब्व्हियसली आपण उजव्या हाताच्या अंगठ्याने स्पेस देणार आणि जे कोणी लेफ्ट हँडेड असतील त्यांनी डाव्या हाताच्या. ओके, हां, तर मग आता पहिला लेसन आपण असं म्हणू शकतो. पहिला लेसन मात्रा स्पेस क स्पेस, नंतर पहिली विलांटी स्पेस, नंतर ह स्पेस. ओके, त्यानंतर आता इकडनं उजव्या हाताच्या अंगठ्याने इथे सेमिकॉलन सॉरी सिंगल इन्व्हर्टेड कॉमापासून सुरुवात करायची, अर्धा श स्पेस, त्यानंतर य स्पेस स स्पेस आणि त्याच्यानंतर काना स्पेस. ओके, कळलं तुम्हाला? हा काय झाला तुमचा पहिला लेसन, ओके, मिडल रोचा. त्यानंतर खाली येणार आपण. खाली आल्यानंतर मी एक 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 शब्द वाढवलेला आहे. मी म्हणजे ॲक्च्युली तो लेसनची पद्धतच आहे तशी. हां, मग आता काय करणार आपण, लक्षात असू द्या, ए मी घेतलेला नाहीये, म्हणजे मराठीच्या लेसनमध्ये लगेच ए येत नाही, तिथे आपला अनुस्वार येतो. ओके, तर तो आपण पुढच्या लेसनमध्ये घेणार. ओके, हां, आता पुढचा हा झाला तुमचा पहिला लेसन. इकडचा जो आहे की नाही हा काय झाला तुमचा पहिला लेसन. हा तुम्हाला काय करायचे, दोन तास टाईप करायचे. ओके, की पाठांतरच होऊन जाईल तो तुम्हाला, मग कधीच विसरणार नाही, परीक्षा झाल्यानंतर पण विसरणार नाही. आणि लक्षात असू द्या, ही परीक्षा झाल्यानंतर पुन्हा अकरा हजाराची खूप मोठी भरती निघणार आहे, त्याच्यामुळे हे तुमचं कधीच वाया जाणार नाहीये. हां, त्याच्यानंतर हा झाला पुढचा लेसन. आता मग काय येतं, एस, हे बघा एस, नंतर येतं डी, नंतर येतं एफ, नंतर येतं जी, आणि एक अक्षर इथे वाढवलेलं आहे म्हणजेच कोणतं, एच. ओके, त्यानंतर पुढचा हा म्हणजे उजव्या हाताने हा आपला सिंगल इन्व्हर्टेड कॉमा, मग सेमिकॉलन, एल, के आणि मग हा जो आहे तो जे, हे दोन अक्षरं म्हणजे एच आणि जे. आपला जो दुसरा लेसन आहे त्या दुसऱ्या लेसनमध्ये ह्या ज्या शब्द अक्षरांच्या मध्ये हे दोन अक्षरं वाढवलेली आहेत म्हणजे एच आणि जे. ओके, हां, मग आता ते आपण टाईप करूया. तर टाईप करण्यासाठी त्याच्यासाठी मी तुम्हाला सोपं करून, हे तुम्ही पॉज करून बघू शकता, सोपं करण्यासाठी हे मी तुम्हाला इंग्लिशमध्ये पण लिहिलंय आणि मराठीमध्ये पण लिहिलंय की जेणेकरून समजेल की कशावर काय येतं. ओके, मग आता इथे मी हे केलं. आता बघा एस घेणार, एस पासून सुरुवात करणार की नाही, मग एसवर येतं मात्रा, मग त्याच्यानंतर क, त्याच्यानंतर पहिली विलांटी, त्यानंतर ह, ह नंतर एच, एच घेणार एक्स्ट्रा, त्याच्यावर दुसरी विलांटी. ओके, आता इकडनं उजव्या हाताच्या आपली जी बोटं आहेत त्याने, मग त्याच्यानंतर येतो अर्धा श, त्यानंतर य, त्यानंतर स, त्यानंतर काना, आणि आपण एक एक्स्ट्रा वाढवला आहे की नाही जे, मग त्याच्यावर येतो र आणि स्पेस. हा झाला तुमचा दुसरा लेसन. ओके, हा पण तुम्हाला मी तुम्हाला हे जे सांगते ना, म्हणजे हे जे मिडल रो, टॉप रो आणि बॉटम रो, हे आजच्या दिवसापुरता तुम्हाला अभ्यास आहे असं तुम्ही बोलू शकता. हो होमवर्क आहे की आज दिवसभर तुम्ही हा जो मी व्हिडिओ जो तुमच्यासाठी बनवलेला आहे की मिडल रो, टॉप रो आणि बॉटम रो, हे दिवसभर हेच करायचे आज. आणि उद्या मी तुम्हाला काय सांगणार आहे, शिफ्ट प्रेस करून जी काही अक्षरे येतात ते ती मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, म्हणजे आजच्या आणि उद्याच्या दिवसामध्ये तुमचे कृतीदेवचे पूर्ण लेसन्स, पूर्ण शब्द, पूर्ण अक्षर तुमची होऊन जाईल. आणि मग त्याच्यानंतर तिसरा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला जे काही अल्ट प्रेस करून अल्ट प्रेस करून जे काही कोड येतात ते, ते मी तुम्हाला सांगेल. ओके, हां, मग आज हे तुम्ही दिवसभर करायचे. दोन लेसन झाले आपले. त्याच्यानंतर आपला आता तिसरा लेसन आहे. ओके, आता हा तिसरा लेसन आहे, मिडल रोच आहे, म्हणजे हीच आहे. मग आता याच्यामध्ये तुम्ही म्हणणार याच्यात काय अजून एक्स्ट्रा ॲड केले, तर आपला ए राहिलाय की नाही, हा ए राहिलाय आणि ही स्लॅश राहिली, मग ती काय केलेली आहे मी या तिसऱ्या लेसनमध्ये ॲड केलेली आहे. खूप सोपं करून सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, पण गरजेचं आहे तुम्ही प्रॅक्टिस करणं. तुम्ही प्रॅक्टिस जर नाही केली तर माझी मेहनत वेस्ट आहे. ओके, तर मग आता ह्या तिसऱ्या लेसनमध्ये आपण सेम असंच ठेवायचे.
S D F G. Okay, आणि ही जी करंगळी आहे त्या करंगळीने तुम्हाला ए प्रेस करायचे. ओके, म्हणजे हे मी असं ठेवलं आणि मग ह्या करंगळीने इकडे ए, म्हणजे तिथे आपला अनुस्वार येतो. ओके, सेम तसंच इथून हा आपला single inverted comma, semicolon, L आणि के, आणि मग ह्या करंगळीने तुम्हाला इकडची जी काय आहे की नाही ही स्लॅश जी आहे ती आपल्याला काय करायची आहे, प्रेस करायची. ओके, हां, मग आता आपला जो तिसरा लेसन आहे तो आपण काय करूया, स्टार्ट करूया. पुन्हा मी सिलेक्ट करून म्हणजे तिथे क्लिक केली आणि एंटर करते. खालच्या पेजवर आलं, हरकत नाहीये, तुम्हाला समजेल. हां, इथे दिसतंय तुम्हाला. ओके, हां, मग आता पुन्हा मग मी काय केला, आता मला ए टाईप करायचे. एवर काय येतो आपला अनुस्वार, मग मी अनुस्वार घेतला, स्पेस द्यायचा म्हणजे जेणेकरून ते मिक्स नाही होणार. ओके, मग मात्रा, मग क, मग त्याच्यानंतर पहिली वेलांटी ह, त्याच्यानंतर दुसरी वेलांटी आणि मग स्पेस. ओके, त्याच्यानंतर इकडे येणार आपण, इथे येतो आपला क्वेश्चन मार्क, स्पेस, त्यानंतर श स्पेस, त्यानंतर य स्पेस, स स्पेस, काना स्पेस आणि र स्पेस. ओके, ही अशा पद्धतीने तीन लेसनमध्ये ही तुमची जी मिडल रो जी आहे ती तुमची कंप्लीट झाली. ओके, पण लक्षात असू द्या हे विदाऊट शिफ्ट आहे, अजून आपण शिफ्टचे शिकलेले नाही आहेत, ते आपण उद्या शिकणार आहोत. ओके, हे कळलं? हं? त्याच्यानंतरची आता आपली पुढची आहे टॉप रो. ओके, हां, मग आता मी पुन्हा खाली आली, टॉप रो बघा मी ऑलरेडी सगळं बनवून ठेवलंय, नाहीतर हा व्हिडिओ खूपच मोठा झाला असता. हां, तर मग आता टॉप रोमध्ये आपल्याला बोटं तुमची इथेच राहणार, लक्षात असू द्या, ही अशीच ठेवायची आहेत, हे जे आहेत की नाही ही अशीच, फक्त हे असं तुम्हाला टाईप करायचंय. ओके, हे असं तुम्हाला टाईप करायचंय. इकडनं सुद्धा हे एक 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 बोट तुम्हाला जे आहे ते इकडे घेऊन जायचे, कळलं? मग आता काय आहे पुढचं, Q W E R. Okay, हे झालं डाव्या हाताने, आणि त्यानंतर उजव्या हाताने P O I U. Okay, हे बघा क्यू डब्ल्यू ई आर, त्यानंतर P O I U. Okay, हे असं आपल्याला काय करायचंय, टाईप करायचंय. मग आता पुन्हा आपण इथे क्लिक केलं मी आणि एंटर केलं. हां, आता आपण हे टाईप करून बघूया. तुमची बोटं कायम लक्षात असू द्या, हे इथेच असायला हवीत. ओके, मग आता क्यूवर काय येतो, तर पहिला उकार, स्पेस दिला, त्यानंतर डब्ल्यू, डब्ल्यूवर आपल्याला हा जो आहे की नाही डब्ल्यू, डब्ल्यूसाठी काय येतो तुमचा दुसरा उकार, त्यानंतर त्यानंतरचा हा जो आहे तुमचा म, सॉरी म्हणजे ई, ईवर काय येतो तुमचा तर म, त्यानंतर आर जो आहे त्याच्यावर काय येतो तुमचा त. ओके, हे लक्षात असू द्या. पुन्हा एकदा मी तुम्हाला प्रॉपर दाखवते. हां, हे बोटं तुमची ओके, पहिला उकार, सॉरी स्पेस द्यायचा होता, पहिला उकार, नंतर स्पेस दिला, दुसरा उकार, त्यानंतर तुम्हाला म, त्यानंतर त, सॉरी आरवर त येतो, त. ओके, त्यानंतर आता इकडनं हे पी पासून म्हणजे च, त्यानंतर व, त्यानंतर प, त्यानंतर न. ओके, पुन्हा एंटर केला. मी अजून एकदा तुम्हाला प्रेस करून दाखवते. हां, पहिला उकार, दुसरा उकार, म, त. ओके, त्यानंतर इकडनं तुमचा च, त्यानंतर व, त्यानंतर प, त्यानंतर न आणि स्पेस. ओके, आणि मग रिटर्न खाली. आता हे क्यू डब्ल्यू ई आर इथपर्यंत झालं, क्यू डब्ल्यू ई आर, नंतर P O I U. Okay, मग आता ही दोन राहिली की नाही आपली, इकडचे पण घेणार आहे हा मी. हां, मग आता हे दोन राहिले म्हणजे टी आणि वाय राहिला की नाही. मग आता टी आणि वाय पुढचा, आता पुढचा लेसन आपला हे बघा Q W E R T इथपर्यंत आणि त्याच्यानंतर P O I U Y. Okay, मग आता आपण पुढचा लेसन सुरू करूया. आता पुन्हा बोटं तुमची इथेच राहणार आहेत. मग पहिल्यांदा पहिला उकार, मग दुसरा उकार, मग म, मग त आणि मग हे अक्षर हे आपल्या इंडेक्स फिंगरनेच करायचे आणि मग ज. ओके, मग नंतर इथे पी वर काय येतो आपला च, त्यानंतर व, त्यानंतर प, त्यानंतर न आणि नंतर इंडेक्स फिंगरनेच वाय, वाय म्हणजे ल. कळलं? हां, आता टॉप रोचे दोन लेसन झाले. आता तिसरा लेसन, तिसऱ्या लेसनमध्ये हे जे दोन आहेत ते आपण काय करणार आहोत, कव्हर करणार आहोत. हे बघा. ओके, हां, मग काय येतं Q W E R T. Okay, आणि हे दोन अक्षरं मी सोडून दिलेले, तुम्हाला घ्यायचे असेल तर घेऊ शकता. आणि मग इकडनं घेतलेले आहे. हा ब्रॅकेट, ओपन ब्रॅकेट पुन्हा क्लोज करायचे, तोच ब्रॅकेट म्हणजे ओपन आणि क्लोज, नंतर पी, नंतर ओ, नंतर I, I आणि you. Okay, मग आता हे टी आणि वाय, हे बघा इथे दिसतंय ना, टी आणि वाय हे दोन्ही मी कव्हर केलेले आहेत. मग आता आपण टाईप करूया. हां, तर मग इथे मी क्लिक केलं आणि खाली आली. ओके, तर मग आता इथून सुरुवात करूया आपण. बोटं तुमची जी आहेत तशी ठेवायची आहेत. पहिल्यांदा पहिला उकार, मग दुसरा उकार, मग म, त्याच्यानंतर त आणि इकडनं ज. ओके, आता इथे करंगळीनेच करायचे ते दोन्ही पण जे आहेत ते. मग पहिल्यांदा काय येतं कॉमा, नंतर स्पेस, नंतर अर्धा ख येतो. ओके, अर्धा ख स्पेस, त्यानंतर च स्पेस, त्यानंतर व स्पेस, प स्पेस, न स्पेस आणि याने तुमचा ल स्पेस.
कळलं तुम्हाला? व्हिडिओ पॉज पॉज करून पहिले बघून घ्या. जर तुम्हाला हवं असेल तर वही आणि पेन घ्या. त्या वही आणि पेनमध्ये तुम्ही काय करा, लिहून घ्या आणि लिहून घेतल्यानंतर तुमच्या असा साईडला तो पेज जो आहे तो तुमच्या मशीनच्या साईडला असा ठेवा आणि मग त्याच्यानंतर ते बघून बघून टाईप करा, म्हणजे त्याचीही प्रॅक्टिस होऊन जाईल आपली. ओके, आता आपली मिडल रो पण झाली, त्याच्यानंतर आपली टॉप रो सुद्धा पूर्ण झालेली आहे. तुम्हाला समजलं असेल की प्रत्येकावर कोणतं कोणतं अक्षर येतं. लक्षात असू द्या, हे विदाऊट शिफ्ट आहे, अजून शिफ्टचं केलेलं नाही. आता आपली जी आहे ती इकडची ही बॉटम रो. ओके, तर मग मी अजून खाली घेते, हे बघा बॉटम रो. आता बॉटम रो टाईप करताना मी इथून घेतलेला आहे हा, एक्सपासून, झेड लगेच नाही घेतलेला. मग एक्स, सी, व्ही आणि बी. ओके, पुन्हा इकडनं आता जो आहे हे जे दिसतंय ना तुम्हाला, हां इथे जो स्लॅश आहे, स्लॅश, त्याच्यानंतर फुल स्टॉप, त्यानंतर कॉमा आणि एम. ओके, हां मग आता लेसन, हां इथे दिसते बघा X C V B slash full stop comma आणि एम. ओके, आता मी खाली आले. खाली आल्यानंतर आता बघा टाईप करू आपण. एक्सवर काय येतो ग, सीवर काय येतो ब, नंतर व्हीवर काय येतो तुमचा अ, आणि त्याच्यानंतर बीवर काय येतो तुमचा ई. ओके, हे बघा बोटं कशी ठेवल्यात, एक दोन तीन चार, नंतर एक दोन तीन चार. ओके, नंतर आपण हा पण शब्द घेणार आणि हा एन पण घेणार. ओके, आता आपला उजवा हात, उजव्या हातामध्ये पहिल्या स्लॅशवर काय येतं आपला तर ध अर्धा. ओके, त्याच्यानंतर इथे इथे म्हणजे कुठे फुल स्टॉपवर, फुल स्टॉपवर काय येतो अर्धा न, त्यानंतर कॉमावर येतो ए, हा, आणि त्याच्यानंतर एमवर काय येतं तुमचा ओ आणि स्पेस. ही झाली तुमची बॉटम रो. आता आपलं हे एक राहिलं आणि एन राहिलेला आहे. तर मग पुढचा लेसन. ओके, आता हा इथे दिसेल ना, आता इथून घ्यायचं झेड एक्स, करंगळीनेच करायचं आहे का, झेड इथेच ठेवला पण तो करंगळीने करायचा आहे किंवा असं केलं तरी चालेल. झेड एक्स सी व्ही, त्याच्यानंतर इथून हा जो दिसतोय ना तुमचा स्लॅश, त्यानंतर फुल स्टॉप, नंतर कॉमा आणि एम, आणि मग ह्या इंडेक्स फिंगरने तुमचा बी आणि याने जो आहे तो तुमचा एन. ओके, हां, तर मग आता पुन्हा एकदा मी इथे आलेली आहे, इथे क्लिक केलं मी म्हणजे खाली आला, आणि झेडवर काय येतं तर असं हे लाईन येते, हां रेष येते. आता हिचा उपयोग काय होतो, ओके, ते मी तुम्हाला लगेच ह्याच लेसनमध्ये करून दाखवते म्हणजे कळेल. एक्सवर काय येतो आपला ग, हा मी ग लिहिला आणि ग लिहिल्यानंतर मी झेड प्रेस करते. हे बघा, हे झेड प्रेस केला तर काय येतं, हे बघा ग्र, त्याचं पोट फाडलेलं आहे, ग्रहण.
सामग्री अशा आपण शब्द लिहितो की नाही, त्याच्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. ओके, हां, मग आता आपण आपला लेसन स्टार्ट करूया. हं? मग आता पहिल्यांदा हे लिहिलं डॅश, त्याच्यानंतर ग, त्याच्यानंतर ब, त्याच्यानंतर इथे तुमचा अ आणि इंडेक्स फिंगरने बी म्हणजेच तुमचा ई. ओके, त्यानंतर इकडनं, त्याच्यानंतर तुम्हाला ध अर्धा, मग नंतर न अर्धा, नंतर ए, नंतर उ आणि एनवर काय येतं तुमचं the space. कळलं? अशा पद्धतीने वीस मिनिटाचा तरीसुद्धा हा व्हिडिओ झालेला आहे. ह्या वीस मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिडल रो, त्यानंतर टॉप रो आणि बॉटम रो मी सांगितलेली आहे की ज्याच्यावरची तुम्हाला सगळी अक्षरं आता समजली असेल की कुठे काय येतं. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिफ्ट दाबून, ओके, हे शिफ्ट दाबून जी काही अक्षरं येतात ते अर्धी अर्धी अक्षरं येतात ते ती मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आजचा दिवसाचा तुमचा टास्क काय आहे की आज तुम्ही दिवसभर हे जे काही टॉप रो आणि मिडल रो आणि बॉटम रो, हे टॉप रो, मिडल रो आणि बॉटम रो हे तिन्ही रोज तुम्हाला काय करायचे आजच्या दिवसामध्ये तुम्हाला याच गोष्टीची प्रॅक्टिस करायची. उद्या आपण जोड शब्द म्हणजे ती जी काही अर्धी अक्षरं आहे शिफ्ट दाबून त्याचा आपण व्हिडिओ घेणार, म्हणजे दोन दिवसामध्ये तुमचे पूर्ण जे लेसन्स आहेत अगदी साध्या पद्धतीने तुमचे काय होतील ते कव्हर होतील. ओके, आणि व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर काही जर शंका असतील, काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट करा, मी प्रयत्न करेल तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा. धन्यवाद.